Sangmeshwar तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होतोय. शास्त्री आणि सोनवी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. धामणी ग्रामपंचायतीला पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. Sangmeshwar बाजारपेठेतील जनजीवनावर याचा परिणाम पाहायला मिळतोय. रत्नागिरीमधली ही दृश्य, जोरदार पाऊस सध्या होतोय आणि त्यामुळे शास्त्री आणि सोनवी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. धामणी ग्रामपंचायतीला पुराचा वेढा पडलेला आहे. तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी, पाहूयात.
गेल्या दोन दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलंय आणि त्याचा परिणाम म्हणून सध्या किनारपट्टी भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वारे वाहताना पाहायला मिळतात. खरं तर I am डीनं आज रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो दिलेला आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम म्हणून पश्चिम किनारपट्टी भागामध्ये मोसमी वाऱ्यांचा प्रवाह जो आहे तो तीव्र होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. त्यामुळेच अरबी समुद्राच्या लगत चक्रीय स्थिती निर्माण होईल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती I am D कडनं देण्यात आलेली आहे आणि त्याचेच परिणाम सध्या पाहायला मिळतात. खरं तर घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो कोसळतोय आणि त्यामुळे लांजा असेल, Sangmeshwar असेल किंवा खेड या तालुक्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली पाहायला मिळते. मुचकुंदी नदीनं जे आहे ते इशारा पाती जी आहे ती ओलांडलेली पाहायला मिळते आणि त्याचबरोबर राजापूरमध्ये अर्जुन आणि कोदवली नदीनं जे आहे ते पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे त्याचा परिणाम जो आहे तो राजापूरच्या जव्हार चौकापर्यंत पाणी जे आहे ते आलेलं पाहायला मिळते. आपण जर बघायला गेलो तर आपण सध्या आहोत रत्नागिरीच्या भाटे समुद्र किनारी आणि या ठिकाणी वाऱ्याचा वेग जो आहे तो प्रचंड पाहायला मिळतो आणि त्यामुळे समुद्र देखील खवळलेला पाहायला मिळतो. त्यामुळे किनारपट्टी भागामध्ये कुणीही समुद्राच्या किनारी जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दातेसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी.
Zee चोवीस तास.